बघा, खडकाच्या रानाला गवारी लावले. यात गवत पण खूप आले. गवत पण यातलं काढायचं आहे आणि गवारी पण तोडायचे. हे पहा, शिवरीचं झाड आहे. उन्हाळा खूप आहे. गवारी ही भरपूर लागले. हे बघा, केवढंसं झाड आहे आणि गवारी बघा किती लागले. चाकवताला बी आले. चाकवताचं झाड आहे. हे बघा, पालकची भाजी असते ना, त्याचं झाड आहे हे. एकच राहिले होतं, मग त्याचं बी करण्यासाठी सोडले. हे बघा, बी असे असतात पालकाचे बी. हे आता वाळतात आणि याचे बी करायचे असतात. किती मोठा आहे गवारी बघा, भरपूर लागलेत गवारी. किती लागले. हे खडकाचं रान आहे. ऊस होता आधी यामध्ये, ऊस काढला आणि त्याच्यानंतर यामध्ये गवारी लावली आहे. इकडं पण गवारी आहे आणि इकडं कांदे लावले. आता याचे कांदे मोठे झाले तर ठीक, नाही तर भाजी विकायची. सध्या तर ह्याचे कांदे करण्यासाठी म्हणूनच ठेवलं आहे. शेत असलं की ऊन सावली म्हणून चालत नाही, उन्हात देखील काम करावं लागतं आणि सावलीत तर करावंच लागतं. कांद्याची पाती छान आले. अजून लहान आहेत कांदे, इतके मोठे झालेले नाही आहेत. शेवग्याच्या शेंगा देखील भरपूर लागल्यात. शेवग्याच्या शेंगा हे आधी पूर्वीचा हौद आहे, त्यामध्ये जळण रचून ठेवलं आहे हौदामध्ये, कारण हा हौद गळाला आहे आता, पाणी यात टिकून राहत नाही. शेवग्याच्या शेंगा किती लागल्या.
आता इथल्या मोठ्या मोठ्या शेंगा काढायच्या घरी न्यायला. ताजं बिना औषधाचं पीक आहे हे. बघा, शेती असल्याचा आणि स्वतः शेती करण्याचा किती फायदा असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.